हाय मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? बऱ्याच चार पाच दिवसात व्हिडिओ बनवतोय आज. कामानं काही वेळच भेटत नाही व्हिडिओ करायला. पण आज चालत तरी फ्लाईट कुठं चालली माझी. एक दिवस वेळ येते कुणावर तरी, प्रत्येकावर वेळ येतीच अशी. हा, ती वेळ आज माझ्यावर आली. चालत चाललोय मी, जवळजवळ दोन तीन किलोमीटर झालं चालतोय आम्ही. आम्ही आलतो इकडं आनाळ्याला. आनाळ्याच्या पुढं पांढरेवाडी म्हणून आहे. आनाळ्यापासून एक वीस पंचवीस किलोमीटर लांब आहे. कार्यक्रमासंबंधित आलतो आणि गाडी आणली होती योगेश भाऊची. आणि योगेश भाऊच्या गाडीतले पेट्रोल संपले, त्यांना काय माहीतच नव्हतं. म्हणजे रिझर्व लागली होती गाडी, गाड्यानं काय ध्यान दिलं नाही, तशीच रेमटात आणली आम्ही. आता गाडी बंद पडली तीन किलोमीटर अंतरावर बघा. आणि मी चालतोय पेट्रोल घेऊन. भर पेट्रोल मग तर तीन किलोमीटर अंतरावर होता इथं. ढकली किलोमीटरभर म्या पुन्हा मागण्या योगेश भाऊ एका गाडीवर बसून आला, मी त्या गाडीवर बसलो. पुन्हा एक दीड किलोमीटर चालत आलो आणि पेट्रोल घेतलं, एक लिटरभर पेट्रोल. गाडी सारख्या भरलेल्या असत्या टाक्या, पण लक्षात नाही राहिलं योगेश भाऊच्या पण जे पेट्रोल आहे का नाही ते त्यांच्या लक्षात आलं नाही. त्यांना वाटलं आहे, पण ज्यावेळेस स्पॉटला पोचलो आम्ही तेव्हा कळलं की बाबा पेट्रोल पाकच गाडीतलं मोकळं झालं. तरी बी दुकड मुकड करत आणले नाही म्यापर्यंत. पण तीन किलोमीटर पेट्रोल काय भेटलं नाही कुठं. महत्वाचं माणसं गाडी उभा करत नाही ते, मर्यादा राहिली नाही माणसांना, अवघड झाले. सांगतोय काय की पंपावरती एक गाडी होती, त्यांना म्हणलं इकडं जाणार आहे का तुम्ही पुढं? तर बिचारा म्हणला नाही तिकडं जायचं मी, तिकडं झाला ह्याच रस्त्याने. काय अवघड आहे. आपण सगळ्याला होतो, मी तर होतो बाबा सगळ्याला. कोणी बी रस्त्यात उभा असू द्या, मी माणूस उचलतो म्हणजे उचलतोच, गाडीवर बसवतोच, कसा बी असू द्या. दोघं असले तरी तिसरा बसून येत असतो मी. का तर अडचणी प्रत्येकाला येते आणि जी माणूस अडचणीत आहे ना त्याच्याच डोक्याला टेन्शन असतं, ती पुढच्या माणसाला कधी कळत नाही. पण त्याच्यावर बी वेळ येते बरं का.
असं माझ्या बाबतीत बी मागं बी अनुभव घालला एकदा. म्हणजे मी हात केलता गाडीला एका पिकअपला. आता माझी फोर व्हीलर होती गॅरेजला, काम चालू होतं गाडीचं. त्याला हात करून हात केला पण त्याने काय मला नेलं नाही. मग पाठीमागच्या एका गाडीवर मी गेलो बरोबर. पण झालं असं, माझ्या गाडीचं काम चा- झालं तर सगळं, आणि येताना तोच माणूस हात उभा करून उभा होता रस्त्याला. पण मी त्याला घेतलं की थांबवून <laughs> उभा करून घेतली. <laughs> लाजला जरा ते. काय असतंय म्हणलं त्याचं, हे असतंयच म्हणलं, कधी सकाळ तर कधी संध्याकाळ असतीच. दिवस काय सगळं सारखं नसते तर वेळ प्रत्येकावर येते. माझं एवढंच सांगायचं की मदत करत जावा अडचणीत असेल त्यांना. मी तर करतो, काय फरक पडत नाही. हा, तुमच्या पेट्रोल नाही देऊ झालं, पाहिला वा गाडीला ढकलत न्यायची गाडी पाहिला म्हणून काय पण होतं आहे का नाही. समोर बघा योगेश भाऊ दिसलं का? योगेश भाऊ वेट करत थांबलेत माझा इथं. हा योगेश भाऊ
नरड्याला कोरड पडली माझ्या.
काय सांगता?
ताण पण लय लागली. तिकडच्या भागातली लोक मदत करायसारखी नाही त्यावर.
हे बघा जरा,
आमच्या ह्या माणसानं गाडी ढकलत किती मोठी आणली होती आणि ह्याला म्हणलं नुसतं इथनं घेऊन या रे पेट्रोल गाडी होते माणसाला चालत जाऊन
धरा. आणि योगेश भाऊ थांबले तिथं कटोळून, त्यांनी सुद्धा बऱ्याच लांबनं गाडी ढकलत आणली दोन किलोमीटर.
दोन किलो
आणि आता पेट्रोल वतायला चालू आहे गाडीत. स- खाली सांग नका बरं का, गाडीत होत द्या.
नेमकं उन्हाचं कारण चढ
हा, आणि मग आता इथनं पुढं तर कळलं का नाही किती भरायचं पेट्रोल ती गाडीत? हा
ध्यानात आलं नाही माझ्या.
होय, बरं बरं. बघा ही कोणाला तर उपयोग येईल. मला ही सुद्धा बाटली गवत नव्हती पंपापाशी. मॅश स्टिंग स्टिंगच्या बाटलीत मी भरलं पेट्रोल.
तुम्ही सगळ्या गावाला मदत करत जावा, आपल्याला कोणी करत नाही. तुम्ही गाडी ढकली झाली.
तर मंडळी आपल्याला पेट्रोल सापडलेलं आहे, गाडीत पेट्रोल ओतलंय आपण. आता बघावे इकडे बसतंय का
मला बसवाय पण अवसान नाही राहिलं.
ढकलून.
पहिल्यांदा झाले असं बाबा, कधीच नाही.
आम्ही बांधून नेतो गाड्या गाठ पडल्यावर. असू द्या मंडळी, माझं एवढंच सांगणं आहे तुम्हाला, कधी अडचणीत गाठ पडलं कोणी तर मदत करत जावा. असं काय नसतं, सगळी ओळखीच असते ते, असं काय नसतं. चला आता निघलोय आम्ही घराकडं. आणि ही आहे आनाळ्याचा रस्ता.
तीन किलोमीटर असं ढकललेलं का नाही?
हा तीन किलोमीटर होता की. बरं कसं काय वाटला योगेश भाऊ अनुभव कसा?
येत इथनं जाताना माहित असतं आपल्याला, इथं माहित होतं, इथं पंप आहे म्हणून माहित असतं, इथं टाकलं असं जाताना.
अनुभव कसा वाटला पण?
मा- बोलायची नाही मला, नरड्याला कोरड पडली
एकात घेतली झाली का नाही अक्कल?
वट्ट बाकड वाकड वाकड वाळ.
होय, अक्कल एकात घेतली झालं का नाही काम?
मग काय,
ढकलून ढकलून मी चांगली राव एक एक किलो दीड किलोमीटर ढकलली चांगली. पळवी तर आणली होती मी.
मला चढच लागलं.
चला मंडळी, कशी झाली मजा?
तुम्ही बी काळजी करत जावा, पेट्रोल टाकत जावा. मी काल रिझर्व लागली गाडी, मला ध्यानात नाही.
वा
मी म्हणलं असेल म्हणजे ध्यानात नाही टाकायचं. एखादा दिवस खरंच येतो दिवस, चालेल दिवसाला तोंड द्यावं लागतं.
येतो तसा. हा
त्यात उपास, ताण लागली, सोमवार आहे आज. पण
जाऊ दे, त्यातनं बी कळतं की पण की बाबा अडचण आल्यावर आपण चालू शकतो का, गाडी टाकला येते का आपल्याला, आहे का नाही?
असू द्या, काहीतरी होतं चांगल्यासाठी असतं, पुढं काहीतरी संकट असतं म्हणून ते टळायसाठी थांबवलेलं असतं.
असं बरोबर आहे, म्हणून देवाने थांबवलेलं असते, बरोबर का?
तिथनं जायचं का पुन्हा जायचं?
आता टाकली बरं का एक बाटली, आता एक बाटली टाकली ना आता वा डायरेक्ट टाकी फुल.
आता पाचशेचं टाकायचं. तरी मी रिझर्व लागली की कधी बी तेल टाकत असतो, पण सकाळी गोकलं होतं, पण काय विषय निघाला का डोक्यात फोन यायचा राडा, त्याच्यात काय घरचं टेन्शन मला कामाचं, त्याच्यामुळे गोंधळ पेट्रोल टाकायचं ते. मला आता बोलायला हॉटेल हॉटेल असं झालं. सुक सुक पडले तर एक बाटली घ्यावं लागलं पाण्याची.
पाणी बी नाही. हा घेऊ की इथं कुठली बाटली? आणि काय होते माहित आहे का, जार म्हणलं का मंडळी, जिथे बी जावा कुठं बी जार म्हणलं की जार मध्ये कुठलं बी खडूळ पाणी ठेवते, कसलं बी गाण. आणि बाटले काय का तर बाटल्यात तर पाणी घ्यावं इकत आहे का नाही?
तर अशी माणूस की म्हणते ती का ह्याला उन्हाळा दिवस आहे, कितीतरी तीर्थाच्या ठिकाणी पा देवाच्या ठिकाणी अन्नदान करते ती, पाण्याचं दान करते ती. पण पाणी जर तुम्ही एखाद्याला ताणल्यावर देऊ शकत नाही तर काय उपयोग आहे? त्या पोराला म्हणलं जर ते आमचं माणूस चालत आले तेवढं घेऊन या जा.
हा
हा मला म्हणतोय तुम्ही ब्लॉग बनवता का हो, तुम्ही व्हिडिओ मध्ये असता असं मी म्हणतोय. अजून मी म्हणलं का अंजा तुझा व्हिडिओ काढतो. अहो म्हणला गाडी दुसरीची आहे काहीतरी म्हणे, नाही हल्ला.
हल्ला नाही तरी बी. बघा
मी म्हणलं का त्या त्या माणसाने म्हणलं गाडी किती लांब ढकलत आणली होती म्हणलं कोणाची. आमच्या भागात आल्यावर आम्ही असं मदत करतो, कोणाला गाडी रिकाम असलं तर आम्ही बसून घेऊन जातो. आज कळलं बाबा आपण स्वार्थपणाने करतो, पण जग दुनिया किती निस्वार्थ, आपण निस्वार्थी भावनेनं करतो.
एक दुनिया स्वार्थी आहे म्हणायचं, ही दुनिया स्वार्थाची येडा माय आहे का नाही?
जग दुनिया स्वार्थी, जगी कोणी कोणाचं नाही. आज कोणाला नेतो अहो, म्हातारी माणसं असली तर नेतो.
गाडीवर बसून कोणाला न्यायचं?
त्या दिवशी भूक लागली एखाद्याला पैसे मागत होते तर म्या म्हणला पैसे कशाला, मी म्हणलं काय तर करायचं, वडापावाला दिलं पैसे, वडापाव खाऊ घातला त्याला, खाल्ला त्याने बी दोन वडापाव, बरं वाटलं. पण
कुत्र्यान रेस लावली बघा पुढं आपल्या गाडी. हे बघा का पिसाळा पिसाळा आहे,
पण आल्यावर कोणी नसतं हे आज कळलं. आपण प्रत्येकासाठी पळतो आणि आपल्याला कोणी नाही.
वेळ आल्यावरच कळतं ना.
आता पहिलं पाणी प्यायचंय बघा मला, एक बाटली घेऊन आले
असू द्या मंडळी, मरत असे नाही.
नाही ते मरत फिरायला सांगतोय.
एवढा दुःखाचा व्हिडिओ कसा झाला ते सांगा नाही, तरी अनुभव मोठा एक्सपिरियन्स. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये, बाय.